द्वेषपूर्ण राजकारण जे महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे, ते सरकारनाम्याने जे खेळाच्या माध्यमातून याला चांगलं करण्याचं काम जे सुरू केलेलं आहे त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा. खेळाचं मैदान हे आपसातले मतभेद विसरून आपल्या अंगातल्या खेळाडूला जागं करणं आणि खेळाडू वृत्तीने खेळ खेळला पाहिजे. पण अलीकडच्या काळामध्ये याला आपण तर हा जो sarkarnama क्रिकेट जो आहे हा राजकीय आपण केलेला आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रातलं जे राजकारण जे शाहू फुले आंबेडकर विचाराचं होतं, छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं की सामाजिक न्यायाचं होतं, आणि म्हणून द्वेषपूर्ण राजकारण जे महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे ते सरकारनाम्याने जे खेळाच्या माध्यमातून याला चांगलं करण्याचं काम जे सुरू केलेलं आहे त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा.